राधानगरी तालुक्यातील सरवडे इथल्या एका माध्यमिक विद्यालयातील मुख्याध्यापकांनी आणि सरपंचांनी शाळेतील मुलांना बलिदान मास पाळण्यास विरोध केला. शाळेत चप्पल न घालता आलेल्या मुलांना शाळेतून घरी पाठवून चाळीस मुलांना शिक्षा दिली असा आरोप बजरंग दलाच्या जिल्हाध्यक्षांनी केलाय. तर आम्ही मुलांना कोणतीही शिक्षा दिलेली नाही, त्यामुळं झालेले आरोप चुकीचे असल्याचं मुख्याध्यापक आणि सरपंचांनी सांगितलं. याबाबत प्रदीप सूर्यवंशी यांनी राधानगरी पोलिसात तक्रार दिली आहे. तुरंबे इथल्या प्रदीप सूर्यवंशी यांचं सरवडे इथं सलून दुकान आहे. सूर्यवंशी यांनी काही विद्यार्थ्यांना बलिदान मास पाळण्यास सांगितलं होतं. त्यानुसार काही मुलं शाळेत जाताना चप्पल न घालता गेली. ही बाब मुख्याध्यापकांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी मुलांकडे विचारणा केली, तेव्हा आम्ही बलिदान मास पाळणार आहे असं मुलांनी सांगितलं. त्यावर तुम्ही पालकांची परवानगी घेतली आहे का असं मुख्याध्यापक आणि शिक्षकांनी विचारलं असता मुलांनी परवानगी घेतली नसल्याचं सांगितलं. त्यामुळे याबाबत पालकांची परवानगी घ्या असं सांगून त्या मुलांना शाळेत बसवलं. त्यानंतर प्रदीप सूर्यवंशी यांनी सरपंच रणधीर मोरे यांच्या घरात जाऊन मुलांना बलिदान मास पाळण्यास परवानगी देण्याची मागणी केली. मात्र शाळेत सर्व जाती धर्मातील विद्यार्थी असतात, त्यामुळे या बाबी शाळेच्या बाहेर करा असं सरपंच मोरे यांनी सांगितलं. दरम्यान या विषयावरून बजरंग दलाचे जिल्हाध्यक्ष कुंदन पाटील आणि मुख्याध्यापक विक्रम मोरे यांच्यात शाब्दिक वाद झाला. त्यानंतर मुख्याध्यापकांनी त्यांचे भाऊ सरपंच रणधीर मोरे यांना याबाबत माहिती दिली. सरपंच मोरे यांनी प्रदीप सूर्यवंशी यांच्या सलून दुकानात जाऊन त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यावरून दोघांमध्ये शाब्दिक वाद झाला. ही बाब बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना कळताच त्यांनी राधानगरी पोलीस ठाण्यात येऊन सरपंच आणि मुख्याध्यापकांच्या विरोधात तक्रार दिली. हे दोघे बलिदान मास पाळण्यास विरोध करत असल्याचा आरोप बजरंग दलाचे जिल्हाध्यक्ष कुंदन पाटील यांनी केला. मुख्याध्यापक आणि सरपंचांनी शाळेतील चाळीस मुलांना शिक्षा दिली, घरी पाठवलं असाही आरोप केलाय. मात्र आम्ही कुठल्याही मुलाला शिक्षा केलेली नाही, त्यांच्या पालकांना बोलावून घेऊन याबाबतची माहिती दिली, आपल्यावर चुकीचे आरोप केल्याचं मुख्याध्यापक विक्रम मोरे यांनी सांगितलं. दरम्यान यापूर्वी शिवजयंती, दुर्गा दौड, हनुमान चालिसा अशा कार्यक्रमांना सरपंच मोरे यांनी स्वतः पुढाकार घेऊन परवानगी घेतली आहे. सरपंच कोणत्याही हिंदुत्ववादी कार्यक्रमाला विरोध करत नाहीत, त्यामुळं त्यांच्यावर केलेले आरोप चुकीचे असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं.